GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. दिनांक 14 मार्च 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. काय आहे हा शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा फायदा राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसे की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याबाबत राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक 14 मार्च 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्यातील खाजगी संस्थांमार्फत चालवण्यात येणाऱ्या प्राथमिक, उच्च माध्यमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू नाही. शालेय शिक्षण विभागानं राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना फरकासहित 12 वर्षाच्या नंतर देय असणारी कालबद्ध पदोन्नती योजना दिनांक 30 एप्रिल 1998च्या दिनांक 23/7/1998च्या निर्णयानुसार दिनांक 1 ऑक्टोबर 1994पासून मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतर लागू करण्यात आलेली आहे. शासन मान्यता प्राप्त खाजगी शाळांमधील कनिष्ठ लिपिक शिपाई या पदावर काम करीत असलेल्या सर्वश्री हिरालाल पिपारिये व इतर 10 यांनी मुंबई उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ येथे रिट याचिका क्रमांक 8985/2013 दाखल केली होती. सदर न्यायालयीन प्रकरणी माननीय उच्च न्यायालयानं दिनांक 19/8/2014 रोजी राज्यातील खाजगी संस्थांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुधारित आश्वासित प्रगती योजना लागू करण्याबाबतची कार्यवाही सत्वर करण्याचे आदेश दिलेले होते. आणि या पार्श्वभूमीवरती माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक 11 मार्च 2024 रोजी झालेल्या बैठकीत राज्यातील खाजगी संस्थांमार्फत चालवण्यात येणाऱ्या मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित शाळांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 2 लाभांची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना दिनांक 1 जानेवारी 2024पासून लागू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदरच्या शासन निर्णयानुसार शालेय शिक्षण विभाग मार्फत येणाऱ्या राज्यातील खाजगी संस्थांमार्फत चालवण्यात येणाऱ्या मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित शाळांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जानेवारी 2024पासून लागू करण्यास सदर निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे. सदरची आश्वासित प्रगती योजना ही पूर्वलक्षी प्रभावानं लागू राहणार नाही, त्याचबरोबर थकबाकी देखील देय होणार नाही असा निर्णय देण्यात आलेला आहे. तथापि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिन्यातील जी थकबाकी आहे ती कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. या संदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक 14 मार्च 2024 रोजी निर्गमित झालेला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय स्क्रोल करून आपण हा शासन निर्णय वाचू शकताय. तर ही होती या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी रोजच्या शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.